नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. 1.5 महिन्यापासून राज्यामध्ये दोन प्रकरणं गाजत आहेत, त्याला घेऊन संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण आणि समाजकारण ढवळून निघालेलं आहे. लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. आक्रोश मोर्चे जे आहेत ते वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये निघत आहेत. परभणीमधलं सोमनाथ सूर्यवंशी याची हत्या असेल किंवा मस्साजोग, बीडमधलं मस्साजोग जे गाव आहे त्याचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या असेल, दोन्ही प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे. अशामध्येच वेगवेगळे जे आक्रोश मोर्चे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये निघत होते तेच आक्रोश मोर्चे आता मुंबईमध्ये येऊन धडकलेला आहे. मुंबईमध्ये आपण पाहत असाल की वेगवेगळ्या म्हणजे सर्व जातीय सर्व पक्षीय हा मोर्चा आहे आणि या मोर्चाचे जे आयोजक आहेत, या मोर्चाला जे चालवत आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की हा या मोर्चाचा नेमका उद्देश काय आहे, कशाबद्दल हा मोर्चा काढलेला आहे. काय नाव?
अरुण इंगळे.
मोर्चा मुंबईमध्ये आलेला आहे, 1.5 महिने झालेले आहेत प्रकरणाला अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही, काय म्हणतात?
आमची सर्व समाजाची एक मागणी आहे की 1.5 महिना झाला आणखी एवढं निर्घृणपणे हत्या झाल्यानंतर एवढ्या सगळे व्हिडिओ समोर येत आहेत, सगळे सगळे पुरावे येत आहेत, तरी पण त्यांच्यावर कारवाई का केली जात नाही, हीच आज आम्ही मागणी करत आहोत. पूर्ण मराठवाड्यापासून जे मोर्चाला सुरुवात झालेली आहे आणि आज आम्ही मंत्रालयापर्यंत धडकलो आणि आम्हाला मंत्रालयात घुसायला वेळ लागणार नाही, हेच या ह्याच्यामधून आम्ही सरकारला इशारा देत आहोत की लवकरात लवकर जे बी कोण हरामखोर असतील त्यांना फाशी होऊन संतोष देशमुख असेल किंवा ते आपले परभणीतील दलित बांधव असतील संतोष सूर्यवंशी, या दोघांना बी लवकरात लवकर सोमनाथ सूर्यवंशी या दोघांना लवकरात लवकर न्याय मिळावा हीच आमची मागणी आहे.
परंतु अजूनपर्यंत न्याय मिळताना दिसत नाहीये. धनंजय मुंडे यांचा राजीनाम्याची मागणी होते, परंतु तेही सरकार जे आहे त्यांचा राजीनामा घेत नाही.
खरं सर्वांना तेच संशय होतो की जर मंत्र्याचाच माणूस जर त्या आरोपात असेल तर त्यांची चौकशी कशी काय होईल, म्हणून आमची सर्वांना तेच विनंती की धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायला पाहिजे आणि त्याची एकदम निपक्षपाती त्यांची चौकशी करून जे कोण हराम हल्लेखोर असतील, आम्ही कोणावर विनाकारण कोणावर आमचं त्यांना सजाव आमची मागणी नाही, पण जे कोण हा हल्लेखोर असतील त्यांना फाशी व्हायलाच पाहिजे. आणि सरकार जर यापुढे जर नाही तर आम्ही मंत्रालयात घुसायला बी आमचं कमी मागे पुढे बघणार नाही. पण आम्ही सरकारला एकच इशारा देत आहोत, कारण हा जो मेळावा आहे, हा जो मोर्चा फक्त मराठा समाजाचा नाही आहे. आणि आम्ही मागं पण ते सांगितलं की संतोष देशमुखची हत्या म्हणजे मराठा समाजाची हत्या नाही, एक माणुसकीची हत्या आहे, ती कुठल्या जातीची हत्या नाही, एक माणुसकीची हत्या झालेली आहे. म्हणून यांना लवकरात लवकर न्याय मिळावा हीच आमची मागणी आहे.
मराठा
मोठ्या प्रमाणामध्ये महिला देखील आलेल्या आहेत.
Lakh Maratha Chhatrapati Shivaji Maharaj की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अमर रे,
महिलांकडून आपण जाणून घेऊयात की त्यांचं काय म्हणणं आहे, महिलांमध्ये किती आक्रोश आहे?
आज 2 महिने झाले संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येला आपण बघतोय.
अमर रे
1.5 महिना जवळपास आरोपींना वेळ दिला गेला, त्यांनी केलेल्या चुक्या लपवण्याचा, आणि मग त्यांना पकडलं गेलं.
अमर रे, अमर रे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रे.
सगळ्यांना विनंती आहे, इकडे या, इकडे इकडे सूचना ऐकायच्या.
पकडलंही गेलं अशा पद्धतीने की ते स्वतः पोलिसांकडे आले, पोलिसांनी जाऊन त्यांना पकडलेलं नाहीये. पकडल्यानंतर देखील त्यांना आज VIP treatment मिळते.
माईकवर बोला ना.
त्यातलाही एक आरोपी महत्वाचा आहे जो आजही त्यांना भेटलेला नाहीये. तर सरकार करताय काय?
ओ सर्वांना इकडे लक्ष द्या, सर्वांनी इकडे लक्ष, इकडे.
इथे महाराष्ट्राचा आज बिहार व्हायची वेळ आली आहे. आज बीडमध्ये होतंय, उद्या संपूर्ण महाराष्ट्राचा बीड बिहार होऊ नये हीच कुठेतरी अपेक्षा घेऊन आज आम्ही सर्वजण इथे आंदोलन म्हणून, निषेध म्हणून आज इथे उतरलेलो आहोत.
केलेला आहे, काय सांगा? नाही, नक्कीच भव्य असा हजारोंच्या संख्येनं इथला मुंबईमध्ये मोर्चा आयोजित झालेला आहे. बऱ्याच वर्षानंतर पुन्हा एकदा मराठा समाज आणि दलित समाज बांधव एकत्र येऊन एका न्याय्य मागणीसाठी ह्या रस्त्यावर उतरलेले आहेत आणि आम्हाला याचा आनंद आहे. भीमशक्ती आणि शिवशक्ती खऱ्या अर्थानं एक जीवानं एकत्र झालेले आहे आणि अन्यायाच्या विरोधात आम्ही एल्गार करतो.
पण अजूनपर्यंत 1.5 महिन्याचा काळ उलटलेला आहे, अजूनपर्यंत न्याय मिळताना दिसत नाहीये. जे मुख्य आरोपी आहेत ज्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये आरोप होत आहेत, वाल्मिक कराड यांच्यावरती मोकोका लागलेला आहे, परंतु 302 किंवा हत्येच्या प्रकरणामध्ये त्यांच्यावर अजून गुन्हा दाखल झालेला नाही.
नक्कीच नक्कीच सैफ अली खानचा गुन्हेगार लगेच एक दिवसात सापडतो आणि वाल्मिक कराडचा म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या लोकांना 20-20 दिवस, महिना महिना, आणि अजून एक मुख्य आरोपी तर अजून फरार आहे. यात आम्हाला पोलिसांच्या क्षमतेवर अविश्वास नाही, पण सरकारमध्ये राहून कोणीतरी हे दबाव वाढवत आहे आणि हा
कोणीतरी म्हणजे सर नाव घेऊन बोलू शकतो.
अरे धनंजय मुंडे साहेबच आहेत ना, अजून दुसरं कोण आहे?
अजून त्यांचा राजीनामा घेतलेला नाही.
धनंजय मुंडे आपल्या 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 सिपाह सालारला वाचवण्यासाठी धनंजय मुंडे साहेब हे सगळं करायला लागलेले आहेत आणि म्हणून धनंजय मुंडेंनी नैतिकता स्वीकारून राजीनामा द्यावा. चौकशी पूर्ण झाल्यावर आम्हीच त्यांच्यासाठी आंदोलन करू ना, यांना गृहमंत्री करा म्हणून आम्ही चौकशी पूर्ण होईपर्यंत नैतिक राजीनामा, जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला पाहिजे.
ॲक्च्युली संतोष देशमुख यांची निर्घृणपणे झालेली हत्या ही खूपच मराठा समाजासाठी क्लेशदायक आहे. संतोष, कारण VIP लोकांना लगेचच न्याय दिला जातो आणि संतोष देशमुख सारख्या लोकांना जर न्याय मिळत नसेल तर न्यायव्यवस्थेवर मोठं चिन्ह निर्माण झालेलं आहे. तरी ज्या हे सगळे दोषी असतील त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी, हा खटला फास्ट ट्रॅकमध्ये चालवण्यात यावा एवढीच आम्ही मराठा समाजाची विनंती करत आहोत.
काही मराठा कार्यकर्ते देखील आहेत. साहेब, नेमकी आपली या मोर्चामध्ये भूमिका काय आहे, काय म्हणणं आहे आपलं?
आपल्याला माहिती आहे, परभणी आणि बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने निर्घृण हत्या झाल्या, ज्या घटना घडल्या, त्या आरोपींना अद्यापर्यंत पकडलेले नाही. त्या आरोपींना पकडलं पाहिजे, त्यांचे 302चे गुन्हे दाखल केले पाहिजे, त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे. या मागणीसाठी आज मुंबई शहरामध्ये मेट्रो टू आझाद मैदान या ठिकाणी जन आक्रोश मोर्चा करण्याचं काम केलंय. अनेक जिल्ह्यामध्ये वेगळ्या पद्धतीने या सरकार विरोधात अनेक मोर्चे आंदोलन झाली, परंतु या सरकार गेंड्याच्या कातडीत आहे, हे कुंभकर्णासारखं झोपलेलं आहे. हे गृह खातं काय करते? आम्हाला आमच्या पोलीस बांधवावर विश्वास आहे, पण पोलिसांना देखील या ठिकाणी स्वातंत्र्य नाहीये, त्यांना कोणाचा दबाव आहे, म्हणून या कारवाईमध्ये अडचण.
कोणाचा दबाव आहे?
आपल्याला माहिती आहे, अदृश्य शक्तीचा दबाव आहे. या अदृश्य शक्तीमुळे
धनंजय मुंडेंचं नाव येतं त्यामध्ये.
धनंजय मुंडे आहे, राज्याचे मुख्यमंत्री स्वतः गृहमंत्री आहेत. त्यांनी जर मनात आणलं तर एका दिवसात आरोपी पकडला जाईल, त्याच्यावर कठोर शासन होईल, पण कारवाई केली जात नाही. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि हे नाव घेऊन जनतेची दिशाभूल करायची, फसवणूक करायची, हे काम हे सरकार करते. या विरोधात आज आम्ही जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून त्यांना प्रश्न विचारतोय. कारण मंत्रालय बाजूला आहे, आझाद मैदानाच्या हाकेच्या अंतरावर आहे. या मंत्रालयाला प्रश्न विचारतोय, तुम्ही कारवाई कधी करणार? जर कारवाई करणार नसेल तर एक दिवस असा येईल की मंत्रालय देखील आम्हाला घेराव करावा लागेल.